नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनीत आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viral च्या टॉप 10 हेडलाईन्स. बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्यास भाजपला 33 कोटी देवही वाचवू शकणार नाहीत, शिवसेना नेते संजय राऊत यांचा घणाघात. कोल्हापूरचे गोकुळ सोलापूर जिल्ह्यात सुरू करणार 18 एकरवर सौर ऊर्जा प्रकल्प. शरद मोहोळ खून प्रकरण, आरोपींना 5 दिवसाची 2 वकिलांना 3 दिवसाची पोलीस कोठडी. ओबीसींना खंडीत गाठलंय, शिंदे समिती बरखास्त करा, आमदार गोपीचंद पडळकरचा सरकारला घरचा आहेर. मराठा समाजाचं आंदोलन अरबी समुद्रात बुडवू, ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांचे पंढरपूर शहरात मराठा बांधवांना प्रतिआव्हान. हिजाब न घालणाऱ्या महिलेचे चारित्र्य बिघडते, केरळमध्ये मौलानाविरुद्ध FIR दाखल. अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या उभारणीसाठी शिवसेनेकडून 11 कोटीचा धनादेश सुपूर्द. सोलापुरात हिंदू आक्रोश मोर्चात हुल्लडबाजी, दुकानदारावर दगडफेक. उद्धव ठाकरेंना राम मंदिर सोहळ्याचे निमंत्रण नाही, 22 जानेवारीला काळाराम मंदिरात करणार महाआरती. प्रशिक्षणाच्या नावाखाली मुलीला करायचा चुकीचा स्पर्श, बॅडमिंटन कोचला 5 वर्षाचा तुरुंगवास, मुंबई येथील घटना.